हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत रवा वडा. रव्यापासून बनणारा एकदम क्रिस्पी आणि ठिसूळ असा वडा. तुम्ही बऱ्याच वेळा मेदू वडा, उडदाच्या डाळीचा वडा बनवला असेल. एकदा हा रवा वडा नक्की बनवून पहा, खूप छान बनतो. चला तर पाहूया हा वडा कसा बनवायचा ते. एका पॅनमध्ये मी या वाटीने 1.5 वाटी पाणी घेते. 1.5 वाटीपेक्षा थोडंसं जास्त घेतलं तरी चालतं, पण कमी नका घेऊ. आणि त्यामध्ये मी आता चिली फ्लेक्स आणि हिरवी मिरची टाकते आणि मीठही टाकते आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकते आणि जिरे टाकते यामध्ये, या पाण्यामध्येच. आणि या पाण्याला आता चांगली उकळी आल्याच्या नंतर त्यामध्ये मी ज्या वाटीने पाणी घेतलेलं आहे ना त्याच वाटीने 1 वाटी बारीक रवा टाकते आणि हे व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेते. हे छान आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर कोरडं वाटत असेल तर अजून थोडंसं यावरतून पाणी शिंपडायचं. हे पहा, आता मस्त असं हे मिक्स झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण 1-2 मिनटं हे वाफवून घेऊया हे पीठ. 2 मिनटं याला व्यवस्थित वाफ आल्याच्या नंतर आता मी हे काढून घेते आणि यापासून आपण मस्त असे वडे बनवणार आहोत. हे पहा, थोडंसं गरम असतं तेव्हाच आपल्याला वडे बनवायचे आहेत. हे पीठ जेव्हा गरम असतं तेव्हा हाताला थोडंसं तेल लावायचं आणि एक गोळा घ्यायचा आणि छान असे आपल्याला वडा थापून घ्यायचे आणि आतमध्ये एक होल करायचे. जसं आपण आपला मेदूवडा करतो सेम तसाच. हे पहा, या पद्धतीने खूप टेस्टी होतात आणि क्रिस्पी होतात. टेस्ट खूप छान लागते या वड्यांची आणि एकदम झटपट बनतात. तुम्ही एकदा घरी नक्की बनवा आणि कमेंट करून सांगा की कसे झाले होते ते. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. हे पहा, छानपैकी आपला वडा तयार आहे. मी असेच बाकीचेही वडे बनवून घेते. आता मी तेलामध्ये हे वडे तळून घेते. तेल व्यवस्थित असं गरम व्हायला पाहिजे. कडक गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला हे एक एक वडे सोडायचे आहेत.
आता मी याला पलटून घेते दुसऱ्या साईडने. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. एकदम हाय फ्लेमवरती नका तळू, मग ते वरून लाल होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. म्हणून मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला छान असे व्यवस्थित असे लालसर होईपर्यंत वडे तळून घ्यायचे आहेत. हे पहा, हे लालसर झालेले आहेत वडे एका साईडने. मी आता दुसऱ्या साईडने छान असे तळून घेते. हे पहा, व्यवस्थित असे आपले वडे तळून झालेले आहेत. एकदम क्रिस्पी बनतात हे वडे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. किती छान दिसत आहेत हे पहा. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. चटणीसोबत खायला खूप छान लागतात, अप्रतिम लागतात, लहान मुलांना पण खूप आवडतात आणि झटपट बनणारे आहेत हे वडे. तुम्ही घरी एकदा नक्की बनवा आणि कमेंट करून सांगा की कसे झाले होते ते. मी इथे तुम्हाला एक वडा तोडून दाखवते. हे पहा, वरून क्रिस्पी आणि आतमधून नरम असे मस्त असे वडे होतात. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.